नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज श्रावण महिना म्हणजे सगळ्या स सणांची सुरुवात आणि सगळे सण श्रावणात सुरू होतात आणि आता नुकतीच नागपंचमी पण आपली खूप छान अशा पद्धतीने पार पडलेली आहे. आणि आता आपल्याला वेध लागतात ते राखी पौर्णिमेचे. आणि तर सुवर्णास किचनमध्ये आपण आता आज राखी पौर्णिमा स्पेशल पेढे बनवणार आहोत. घरच्या घरी झटपट होणारे पेढे बघूया. चला
चला आता आपण बघूया पेढ्यांसाठी लागणारं साहित्य.
तर आता पेढे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन कप मोठे मोठे तीन कप चिरमुरे. हे फ्रेश साय आहे, दुधावरची साई काढलेली आहे, ही अर्धी वाटी घेतले. एक फुलपात्रभर दूध आहे, वेलची पावडर आहे, अर्धा अर्धा कप मिल्क पावडर आहे, अर्धा कप साखर आहे, तूप आहे. आणि आता चला आपण काय कसं करायचं ते सांगते तुम्हाला. आता आपण ह्या कपाने मोजून तीन कप असे चिरमुरे भरून घेणार आहोत. आणि हे चिरमुरे आहेत ना असे हे कुरकुरीत पाहिजेत. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, अशा असं हे कुरकुरीत चिरमुरे पाहिजेत, नाहीतर मग पेढे असे खूप मऊ पडतात. आणि जरी तुमचे चिरमुरे कुरकुरीत नसतील ना तर तुम्ही गॅसवरती थोडेसे परतून घेऊ शकता, म्हणजे ते कुरकुरीत होतील.
हां,
हे बघा, एक तीन कप चिरमुरे. आणि आता हे मिक्सरवरती व्यवस्थित बारीक करून घेऊया. आणि आता हे बघा, आपलं चिरमुरे बारीक झालेत आणि ते अशा प्रकारे व्यवस्थित बारीक झालेले पाहिजेत. आता हे आपण एका आत्ताच मोजून घेतलेल्या कपामध्ये काढून किती कप भरलेत ते बघून घेऊया. आणि हे बघा, आपण तीन कप चिरमुरे घेतले होते, त्याचं बारीक होऊन पूर्ण एक कप भरला आहे. आपण आता ही अर्धा कप साखर घेतले, ती परत मा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि ही वेलची पावडर टाकते मी, तुम्ही ह्यामध्ये वेल वेलदोडेसुद्धा टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, ही आपली साखरसुद्धा व्यवस्थित बारीक झालेली आहे. हे बघा, आता हे बाजूला ठेवूया. आता एक असं हे भांडं घेऊया आणि ह्यामध्ये ना आपण अर्धी वाटी फ्रेश साई घेतलेली आहे, फ्रेश क्रीम, ते आपण व्यवस्थित काढून घेऊया.
आता हे आपण व्यवस्थित गुठळ्या फुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिरवून घेऊन त्याच्यातल्या गुठळ्या पूर्ण फोडून घ्यायच्यात.
हे बघा, आता ही आपण साय व्यवस्थित फेटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण ही बारीक केलेली साखर ॲड करणार आहोत. आणि ही साखर ना ह्या साईमध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. थोडीशी पातळ होते बघा. फ्रेश साई घातल्यामुळे ना पेढ्याला खूप छान अशी चव येते. हे बघा, वेलचीचा वगैरे आताच वास खूप सुंदर यायला लागला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे बारीक केलेले चिरमुरे आहेत त्याची पावडर घालूया. आणि ही अर्धा कप मिल्क पावडर आहे ती घालूया. आणि हे परत व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं दूध घालून मिक्स करणार आहोत. आणि आता दोन पोहे खायचे चमचे तूप टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता जरी हे पातळ वाटत असेल ना तर आपण दोन मिनटे ह्याच्या ह्याला झाकून ठेवणार आहोत. तेव्हा हे जे जास्तीचं पाणी तूप दूध जे आहे ना ते त्या चिरमुऱ्यामध्ये शोषून घेतलं जातं आणि त्याला घट्टसरपणा येतो. घरच्या घरीच गॅस न गॅसचा वापर न करता झटपट होणारे पेढे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आता ह्याला आपण एक दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता हे आपलं दहा मिनिट आपण ह्याला भिजत ठेवलं होतं आणि हे अशा प्रकारे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जे जास्त एक्स्ट्राचं दूध होतं, मग असे जे पातळ दिसत होतं ना ते दूध सगळं ह्याच्यामध्ये सोक झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि अजिबात हाताला चिटकत नाही आहे. हे व्यवस्थित असं आपण हाताने मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे सगळं. मग ह्याच्यामध्ये जी मलाई टाकली ना आपण, त्या मलाईने ना ह्या पेढ्यांना खूप सुंदर असा स्मेल आणि चव येते पेढ्यासारखी एकदम. ती तूप घेणार आहोत आणि तुपाच्या साहाय्याने हे सगळे पेढे आपण वळून घ्यायचे.
आणि हे बघा, अशा प्रकारे सगळे पेढे करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे मी सगळे पेढे तयार करून घेतले. कसे सुंदर दिसत आहेत ना, हे बघा. आणि आता तुम्हाला त्याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा कसं रवाळ टेक्स्चर आले, मस्त ना. आणि हे बघा, हा अशा प्रकारे तोडून दाखवते.
झालेत की नाही खाव्याच्या पेढ्यासारखे सुंदर पेढे.
चला आता मी टेस्ट करते. हे बघा, मी आता टेस्ट करून दाखवते. मस्त,
एकदम मस्त झालेत आपले मलाई पेढे.
ओरिजिनल झालेत आणि खूप छान चव आले. आपण जे चिरमुरे बारीक करून घातलेत ना, त्याची तर चव अजिबात कळत नाहीये. मिल्क पावडर घातल्यामुळे ओरिजिनल असे पेढे वाटतायत. तुम्ही नक्की करून बघा. आणि
रेसिपी आवडली असेल तर सुवर्णाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.